त्याशी तुम्ही भेटू दिलं नाही.
बरं.
हां, भेटण्याचा काही विषय नाही. आम्ही फक्त चला जिल्हा परंपरा.
ओके.
अगली बार मोदी सरकार. चला बस. सचिन बस.
हे बघा.
आणखी काय सगळेजण आठवर आडवे हे पद्या.
आज हिंगोलीचा फॉर्म भरण्यासाठी मुंबईहून नांदेडला आलेले होते आणि आता लगेच हेलिपॅडमध्ये बसून हिंगोलीचा फॉर्म भरण्यासाठी निघालेले. तुम्ही म्हणलं जसं जे आज हेमंत पाटलाची उमेदवारी दाखल केली, दाखल म्हणजे जाहीर झाली यादी, ते तर पक्षाचा आदेश असतो आणि त्या आदेशाप्रमाणे आम्हाला पक्षाची जी धोरण आहे ती आपल्याला मान्य करावं लागतं.
बरं, नांदेडमध्ये बैठक घेतली होती त्यावेळेला पवित्रा घेतला होता की आम्ही प्रताप पाटील चिखलीकरांचं आता काम करणार नाही. आता इथून पुढे शिवसेनेची काय भूमिका राहणार आहे नांदेडमध्ये?
नांदेडमध्ये काय? हे बघा, आपल्याला अगली बार मोदी सरकार आणि आपल्याला मोदीचं सरकार आणायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला महायुतीमध्ये आपण Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, अजित पवार साहेब हे आपले Maharashtra चे नेतृत्व करत आहेत महायुतीचं. त्याप्रमाणे आपल्याला जे आदेश दिले नेतृत्वाने ते आपल्याला मान्य करावं लागते आणि महायुतीचा आपल्याला एकत्र येऊन प्रचार करावा लागते आणि आपल्याला अगली बार मोदी सरकार हे आपलं धोरण आहे.
बरं, आता एकनाथ शिंदे साहेबाची भेट झाली, काय म्हणाले तुम्हाला?
काय चर्चा झाली?
काय चर्चा?
नाही, काही नाही म्हणाले. आता आम्हाला आमची शुभेच्छा दिल्या. नांदेडचा फॉर्म आज आपण प्रतापराव चिखलीकर साहेब यांचा भरण्यासाठी लगेच त्यांनी बी प्रतापराव चिखलीकर साहेबांना शुभेच्छा दिल्या की आज फॉर्म भरण्या म्हणजे सांगितले की फॉर्म आज भरायचा आहे आणि लगेच तात्काळ तुम्ही सुद्धा कामाला लागा. आपले महायुतीचं सरकार आहे, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मोदी साहेबाला सरकार म्हणजे पंतप्रधान बनवायचं आहे आणि 400 पार म्हणजे 400पेक्षा जास्त सीटा आपल्याला आणायच्या त्यांनी सांगितले.
सर, आपण आसिफ सरोदेंना नोटीस दिली होती, मानहानी दावा पुढे काय झालं?
म्हणजे आपण जे आमच्यावर जे हे केलं उद्धव गटामध्ये काही आमदार जाणार आहेत ते आम्हाला उद्देशून सांगलं त्यानं. सांगल्यानंतर आम्ही तात्काळ नोटीस दिली. नोटीस दिल्यानंतर त्याने काही उत्तर दिलं नाही आम्हाला.
मानहानी दावा दाखल करणार.
नाही, आता उत्तर दिलं नाही त्याचं बघूत ना काय. ठीक आहे.